Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? हा आहे आपला अष्टविनायक दर्शनचा तिसरा दिवस, म्हणजे लास्ट दिवस. तर बाकीचे पहिले दोन पार्ट बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही जेजुरीला स्टे केला होता या रूममध्ये. तर इथे आम्ही राहिलो होतो आणि सकाळी निघालो आम्ही. दोनच ठिकाणं राहिली होती आमची, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं आरामात निघालो. म्हणजे आरामात म्हणजे तरी 7-7:30च्या दरम्यान आम्ही जेजुरीवरनं निघालो. आणि पुढचं कुठलं ठिकाण असणार आहे आमचं, त्यासाठी व्हिडिओला कनेक्ट राहा. तर थोडं पुढे गेल्याच्या नंतर आम्ही पाण्याचा जार कॅरी केला होता सोबत, तर त्याच्यातलं पाणी संपलेलं होतं, तर कुठून तरी भरायचं होतं. तर इथे आम्हाला जागोजागी असे ॲक्वाचं पाणी मिळेल असे बोर्ड दिसत होते. तर आम्ही एका ठिकाणी इथे थांबवलं आणि आमचा पाण्याचा जार इथे जो आहे तो भरून घेतला आणि गाडीत ठेवला. छान असं थंडगार वगैरे पाणी होतं, मस्त असं. तर पाणी वगैरे घेतलं आणि निघालो आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला.
मी काढून द्या, मी टाक.
नाही, मी टाकून.
खा ना.
यम्मी यम्मी वास आहे.
यम्मी यम्मी वास आहे.
तोंडात पाणी येतं.
इकडं तर बघ, इकडं तर बघ. हा.
म्हणू ऐक ना ग. टेस्टी आहे, मस्त आहे, पण तिखट.
ए, दूध आलं ना इकडं.
एक चम्मच देऊन टाक, चम्मच.
मुलींना भूक लागली होती आणि दर्शनाला वेळ लागला तर त्या चिडचिड वगैरे करतील म्हणून मग आधी चहा नाश्ता करून घेतला. त्यांना बोनविटाचं दूध वगैरे सगळं झालं, खाऊन पिऊन सगळं झालं आणि नंतर आलो आम्ही mayureshwar आचं दर्शन घ्यायला. तर आम्ही आता आहोत morgaonमध्ये आणि आता दर्शन करायला चाललो आहे. तर इकडे शाळेची सहल आलेली होती, तर त्यामुळे थोडीशी गर्दी होती. इथून mayureshwar आचं दर्शन तुम्हाला देते आहे, कारण बाहेर म्हणजे आतमध्ये गेल्याच्या नंतर मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मला आतमध्ये ठेवावा लागला. आणि इकडचं दर्शनसुद्धा आमचं खूप छान झालं, अगदी शांततेत दर्शन झालं आणि आम्ही तिथून निघालो.
पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगल.
दाता भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
आता आम्ही आलोय भीमा नदीच्या जवळ असलेल्या siddhivinayak आचं दर्शन घ्यायला, म्हणजेच siddhatekला.
तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आई आणि पप्पा इथे 1995मध्ये आले होते. तर ते आम्हाला सांगत होते की बाकीच्या सगळ्या मंदिरांमध्ये थोडं थोडं का होईना पण रिनोव्हेशन किंवा काहीतरी नवीन झालेलं आहे, पण हे एकच असं मंदिर आहे की जेव्हा आम्ही 1995मध्ये आलेलो अगदी तसंच्या तसंच हे मंदिर आहे. आणि ते खूप सारी दुकानं वगैरे लागलेली होती बाहेर, खूप मस्त वाटत होतं मंदिरामध्ये. छान असं दर्शन झालं इथे सुद्धा. आणि मनस्वीचं रडत रडत बाहेर सुद्धा आली, तिला रस वगैरे पाजला, शांत केलं. ते त्यानंतर जाताना मस्त असे पेरू तिथे होते, तर ते घ्यायशिवाय राहवलंच नाही, कारण आम्हाला सगळ्यांना पेरू खूप आवडतात. तर मनस्वी तिथे खेळण्यांसाठी रडत होती आणि ते खेळणे ऑलरेडी घरात आहेत म्हणून आम्ही तिला नाही म्हणत होतो घ्यायला. तर शेवटी कसं बसं तिला शांत केलं आणि रस वगैरे पाजला, मग ती जरा शांत झाली आणि जायला निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. म्हणजे आता आम्ही चाललोय नाशिकला. तर खूप जास्त अंतर होतं, प्रवास खूप जास्त होता आणि सकाळी आम्ही जी मिसळ खाल्ली होती ना, तर त्याच्यामुळे जेवायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून मग आम्ही गाडीतच काहीतरी खाल्लं, म्हणजे पेरू किंवा जो नाश्ता वगैरे आणला होता तो. आणि मला त्या दरम्यान अंगावरती काहीतरी ॲलर्जीसारखं आलेलं, तर मला खाज वगैरे सुटलेली, तर इच्छा
काहीतरी फूड मधूनच काहीतरी गेलेलं आणि त्याच्यामुळेच मला काहीतरी allergy झालेली. तर त्यामुळे काही खायची इच्छा पण नव्हती आणि सगळ्यांना जास्त भुका पण नव्हत्या, म्हणून आम्ही काही खाल्लं नाही. आणि आता आम्ही आलो आहे शनी शिंगणापूरला. तर इकडे यायचा काहीच प्लॅन नव्हता, पण शनी शिंगणापूर जवळ आल्यानंतर आमचे ड्रायव्हर दादा आम्हाला म्हटले इथे जायचं आहे का, तर सगळ्यांनी हो म्हटलं, म्हणून मग आम्ही इथे आलो. आणि म्हणजे जर दुसऱ्या रूटने आलो असतो तर आमचं काही तसं ठरलेलं वगैरे नव्हतं, पण आम्ही इथून नगरमार्गे इकडनं आलो, तर मग आमचं इथे पण जायचं प्लॅन झाला आणि छान झालं इकडे पण दर्शन. पण आम्ही morgaonला गेल्यावर जिथे ती मुलींची शाळेची जी सहल आलेली होती तशीच सहल इथे सुद्धा आलेली होती, त्यामुळे नेमकी तिथे गर्दी झालेली. पण छान झालं दर्शन. आणि मी लहान असताना इथे आलेली होती तेव्हा पाहिलं होतं, तर खूप असं चिकट चिकट आणि खूप असं गर्दीमध्ये दर्शन व्हायचं. तर आत्ता खूप बदललं आहे, खूप स्वच्छता वगैरे आहे आणि तेलकट वगैरे हा प्रकारच नाही आहे, कारण त्यांनी तेल टाकायचं म्हणजे सगळ्यांना बंदच केलं आहे. ज्यांना तेल टाकायचं आहे त्यांना 500 रुपये भरून तेल टाकता येईल असं आहे काहीतरी, I think. आम्ही तपास नाही केला तसा, पण त्याच्यामुळे इथे जराशी स्वच्छता वगैरे आणि मॅनेजमेंट छान केलेली आहे. मी अगदी लहान होते तेव्हा आलेली, तेव्हापासून अगदी आत्ता बघितलं मी.
The next morning.
तर घरी आल्याच्या नंतर संध्याकाळी आम्ही मस्त अशी खिचडी बनवली, कारण 2-3 दिवसातून बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा आला होता आणि डायरेक्ट हा दुसऱ्या दिवसाचा शूट घेते. तर सकाळी सकाळी स्वराला स्कूलला सोडलं आणि डिसेंबर महिन्यात आमच्या इथे पावसाने हजेरी लावली होती तेव्हा. आणि जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून फिरून आलं किंवा फिरायला गेलं, कुठल्याही कोपऱ्यात जा तुम्ही आणि कितीही दिवस जा, घरी आल्याच्या नंतर बायकांना त्यांची कामं काही सुटत नाही. इनफॅक्ट ती डबल टिबलच्या पटीने वाढलेली असतात. तर आदल्याच दिवशी आई पप्पा आले होते आणि घरून त्यांनी खूप काय काय सामान आणला होता. ही कच्ची केळीचं माझ्या भावाने पण पाठवली, त्यांनी पण आणली. आणि मी रेशनचा तांदूळ आईकडून आणत असते दरवेळेला, तर माझ्या भावाने ते पण पाठवलं होतं. तर ते सगळा पसारा जसाचा तसा पडला होता आणि आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी निघायचं होतं, म्हणून मग मी एवढं ते आवरायला पण लक्ष नव्हतं दिलं, तर तसंच तसं राहू दिलं होतं. आणि मग म्हटलं आल्यावरती आवरूया, तर आल्यावरती अजूनच खूप पसारा झालेला. मग ते सगळं आवरलं, म्हणजे आई पप्पा वगैरे सकाळी नाश्ता करून निघून गेलेले गावाला आणि स्वरा आणि मनस्वी पण स्कूलला चालले गेले होते. तर मग नंतर मी हे सगळे कामं करत बसली होती. ते जे रेशनचे तांदूळ होते ते चाळून घेतले आणि त्याला बोरिक पावडर वगैरे लावून भरून दिले डब्यामध्ये. त्याच्यानंतर ही जी केळी होती तर याचं काय करायचं एवढ्या केळीचं, तर थोडीफार केळी आहे ना मी पिकत घातली. त्याच्यानंतर बाकीची केळीला साल पाडून थोडा वेळ राहू दिले, घरातले कामं करून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी ते सोलून घेते. तर काही केळींचे ना मी केळीचे चिप्स बनवणार आहे आणि काही जी केळी राहील ना तर त्याचे आपण केळीची भाकरी बनवण्यासाठी त्याचं पीठ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी ती सगळी केळी सोलून घेतली, जेवढ्यांचे चिप्स बनवायचे तेवढी राहू दिली बाजूला आणि बाकीचे ना असे चिप्सच्या किसणीने किसून घेतले बारीक असे, म्हणजे ते पटकन सुकतील. तर असे किसणीने बारीक बारीक चकत्या करून घेतल्या आणि गच्चीवर वाळत टाकून आली. आणि त्याच्यानंतर आता थोड्याफार केळींचे मला केळीचे चिप्स बनवायचे होते, तर आता ते चिप्स बनवून घेते मी. त्यात आणि मला घरी यायच्या वेळेला काहीतरी allergy झालेली गाडीतच असताना, तर त्याच्यामुळे मी डॉक्टरकडे सुद्धा जाऊन आले होते नेटकी आणि मग ही बाकीची कामं केली. तर हे चिप्स बनवण्यातच माझा पूर्ण दिवस गेला दुपारपासून आणि खूप वेळ लागला बनवायला, पण खायला सगळ्यांनाच आवडतात आणि केळीसुद्धा होती म्हणून मग बनवून घेऊया म्हटलं, कारण मग केळी जास्त दिवस राहिली नसती. ऑलरेडी त्यांना आणून 3-4 दिवस झालेले होते आणि अजून 1-2 दिवस राहिली असती तर मग ती नरम पडली असती आणि त्याच्यामुळे मग चिप्स झाले नसते, म्हणून करून घेतले. तर चिप्स छान बनले आणि त्याच्यावरून टाकण्यासाठी मी मसाला बनवते. तर 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा आपलं साधं मीठ आणि 1 चमचा लाल मिरची पावडर असं सगळं मी मिक्स करून घेतलं आणि ती गरम गरम तळलेल्या चिप्सवरती तो मसाला टाकला. तर खूप जास्त लाल मिरची पावडर नाही घेतली मी, कारण मुलींना पण खायचं असतं, जास्त तिखट होऊ नये म्हणून मग मी कमीच वापरले मिरची पावडर.
तर अशी झाली आमची अष्टविनायकची ट्रिप. तर खूप छान झाली, सुखरूप घरीसुद्धा पोहोचलो. तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि अजून चॅनलवर नवीन असले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.